नमस्कार, Pramila's Recipes मध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. हे झटपट होणारे तांदळाचे डोसे छान जाळीदार आणि कुरकुरीत होतात. गरम गरम चटणीसोबत खायला खूप खरपूस आणि मस्त लागतात. किती छान झालेत बघा, जाळीदार आणि कुरकुरीत असे झालेले. हे बघा, डोसे चटणीसोबत खायला खूप मस्त लागतात. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला झटपट होणारे नाश्त्यासाठी तांदळाचे मस्त असे कुरकुरीत डोसे तयार करायचे. तर इथं मी ह्या वाटीने एक वाटी भरून तांदूळ घेतले आणि पोह्याच्या चमच्याने 5 चमचे मुगाची डाळ घेतली. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि 4 तासांकरता तांदूळ आणि डाळ छान असं भिजवून घेतलेलं आहे. डाळ आणि तांदूळ चांगला आपला आता इथे भिजलेला आहे. जर तुम्हाला डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे नसतील, ह्या पद्धतीने जर डोसे करायचे नसतील तर आपण भाकरीसाठी जे तांदूळ धुवून वाळवून पीठ दळून आणतो ते पीठ इथे वापरलं ना तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला तांदूळ आणि डाळ वाटून घ्यायचे. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय. तांदूळ डाळ मी नितळून घेतलेले. तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये मुगाची डाळ भिजवलेली ती पण घालूया. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून डाळ आणि तांदूळ आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचंय. आता इथं तांदूळ आणि डाळ छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. मी एक वाटी भरून पाणी आता वापरलेलं आहे. आपल्याला लागेल तसं नंतर इथे पाणी वापरायचंय. हे पीठ आपल्याला छान असं सैलसर पातळ करूनच याचे डोसे तयार करायचे. तर इथं मी 5 चमचे मुगाची डाळ वापरलेली आहे. तर नुसते तांदूळ भिजवून सुद्धा हे डोसे अगदी छान होतात, पण डोसे छान खरपूस लागण्यासाठी 5 चमचे डाळ मी इथे वापरलेली आहे. आता हे पीठ आपण सारं तयार केलेलं एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढूया. असं सैलसर झालेलं आहे ह्या पद्धतीने. आता आपल्याला जिरा आणि कढीपत्त्याची फोडणी करायची आहे. फोडणीच्या भांड्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. पाव चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुललेलं आहे. 2-4 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलीत ती घालूया. आता आपण डोश्याचं तयार करून ठेवलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये ही फोडणी घालूया.
जिरा आणि कढीपत्त्याच्या फोडणीमुळे डोसे अगदी चवीला मस्त खमंग आणि खरपूस लागतात. आता सारं बाकीचं साहित्य मिश्रणामध्ये एक एक करून आपण घालूया. आता इथं मी एक छोटी वाटी भरून गाजर किसून घेतलंय ते घालूया. हे सारं साहित्य आवडीनुसार तुम्ही घालू शकता. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली ती घालूया. इथं मी एक छोटा कांदा अगदी बारीक असा चिरून घेतलाय तो घालूया. आता पाव चमचा काळी मिरी पूड इथं मी घेतली ती घालूया. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतले तिखटपणासाठी. तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्या बारीक कापून सुद्धा घालू शकता किंवा मिरची लसणाची थोडीशी पेस्ट सुद्धा घालू शकता आवडीनुसार. डोशाला आंबटसर छान अशी चव येण्याकरता अर्धा चमचा लिंबाचा रस घेतलाय तो सुद्धा घालूया. चवीनुसार काळं मीठ अर्धा चमचा इथं घेतलंय मी. ह्या मिठामुळे मस्त चटपटीतपणा येतो डोशांना, त्याच्यासाठी मी इथं घालते. आणि अर्धा चमचा साधं मीठ घालते. आता सगळं आपण घातलेलं साहित्य मिसळून घेऊया. आता सारं साहित्य मी छान असं मिसळून घेतलेलं आहे. आता लागेल तसं पाणी घालून चांगलं सारं मिश्रण आपल्याला सैलसर पातळ करून घ्यायचंय. बघा, अर्धा तांब्या मी इथे पाणी घालून असं सारं मिश्रण अगदी असं पातळ करून घेतलेलं आहे. हे मिश्रण डोश्याचं जितकं पातळ आपण करणार तितके डोसे जाळीदार आणि मस्त कुरकुरीत तयार होतात. तर आपण इथे डोसे जाळीदार कुरकुरीत होण्यासाठी दही, इनो, सोडा असं काहीही वापरलेलं नाहीये. डोसे चांगले कुरकुरीत आणि जाळीदार होण्यासाठी थोडंसं पाणी घालूनच हे पीठ आपल्याला चांगलं असं पातळ करून घ्यायचंय. आता आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे डोश्याचं. तर आता लगेचच आपण डोसे करायला घेऊया. आता डोसे करण्यासाठी तवा गॅसवरती ठेवलेला आहे. आपण थोडंसं तव्याला तेल लावून घेऊया. सगळ्या बाजूने असं चांगलं लावून घ्यायचं. गॅस आपल्याला फास्ट करून डोश्याचं मिश्रण तव्यावरती घालायचंय. मी डोश्याचं मिश्रण आणखी पळीभर पाणी घालून थोडंसं पातळ असं सैलसर करून घेतलेलं आहे. पळीने किंवा एखाद्या मोठ्या पेल्याने, वाटीने हे मिश्रण असं तव्यावरती कडेने घालायचं. असं थोडंसं उंचावरून घालायचं, म्हणजे छान जाळी सुटते डोश्याला. आता मिनिटभरानंतर वरून डोसा चांगला सुकलेला आहे. आपण थोडंसं वरून तेल लावून घेऊया आणि कडेने पण असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं. गॅस मध्यम करून 4-5 मिनिटं चांगला तवा सगळ्या बाजूने फिरवून डोसा मस्त असा सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा.
आता 2-3 मिनिटांनंतर डोश्याच्या कडा हलक्याशा लालसर तांबूस अशा दिसायला लागलेले. उलटण्याने डोसा सोडवून घ्यायचा, उलटवून घेऊया. दुसऱ्या बाजूने डोसा छान मिनिटभर भाजल्यानंतर परत आपण उलटवून घेऊया. चांगला डोसा आपला इथे भाजलेला आहे, मस्त सोनेरी रंग आलेला आहे डोश्याला. काढून घेऊया. बघा किती मस्त जाळीदार आणि छान कुरकुरीत झालेला आहे. दुसरा डोसा करताना तव्याला पुन्हा थोडंसं तेल लावून घ्यायचं. गॅस फास्ट ठेवायचा आणि नंतरच डोश्याचं पीठ आपल्याला तव्यावरती घालायचे. डोश्याचं पीठ घालताना सगळं पीठ चांगलं एकदा तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे घातलेलं सारं साहित्य चांगलं एकजीव होतं पिठामध्ये, नाहीतर मग सारं तळाशी जाऊन बसतं. आणि वरून थोडंसं असं डोश्याचं पीठ घालायचं, म्हणजे डोश्याला छान जाळी सुटते. मध्यभागी घालायचं नंतर. आता 1 मिनिटानंतर डोसा चांगला सुकल्यासारखा झाला की थोडंसं कडेने तेल घालायचं आणि मध्यभागी सुद्धा थोडंसं असं तेल लावून घ्यायचं. 1 मिनिटभर दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला डोसा भाजू द्यायचा. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मिनिटभर डोसा चांगला भाजलेला आहे, आपण उलटवून घेऊया. हे बघा, हलक्याशा सोनेरी रंगावरती छान दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजलेला आहे. आता काढून घेऊया. मस्त सोनेरी रंग आलेला आहे डोश्याला, छान जाळीदार आणि मस्त कुरकुरीत झालेला आहे. काढून घेऊया. हे बघा, इथे मी डोसा थंड होण्यासाठी जाळीवरती काढून घेतलेला आहे. असं जाळीवरती काढायचा म्हणजे सगळी वाफ निघून जाते डोश्याची आणि डोसा मऊ पडत नाही. त्याच्यासाठी थंड झाल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवायचा. आता ह्या पद्धतीने आपण सगळे डोसे करून घेऊया. हे बघा, नाश्त्यासाठी झटपट होणारे तांदळाचे मस्त असे जाळीदार कुरकुरीत डोसे इथे करून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. तर आता तुम्ही सुद्धा असे डोसे नक्की करून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.